नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक बिग ब्रेकिंग आहे. LPG gas सिलेंडरचे दर पुन्हा घसरले. बघा, या ठिकाणी Gas Cylinder New Rule म्हणजे आजपासून LPG cylinder 587 रुपयांना मिळणार. कोणकोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Gas Cylinder New Rule म्हणजे LPG gas सिलेंडरचे दर पुन्हा आज कशा पद्धतीने घसरलेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Gas Cylinder New Rule 2024, आजपासून LPG cylinder 587 रुपयांना मिळणार. कोणकोणत्या जिल्ह्याला मिळणार पहा संपूर्ण सविस्तर माहिती. बघा, Gas Cylinder New Rules 2024, gas सिलेंडरच्या दरात पुन्हा घसरण, आजचे नवे रेट पहा. या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये LPG gas सिलेंडरचे दर पुन्हा कमी झाले आहेत. बघा पुढे कशा पद्धतीने कमी झालेले आहेत गॅस सिलेंडरचे दर. तर ज्यांच्याकडे LPG gas cylinder connection आहे त्यांच्यासाठी सर्वात मोठी अपडेट आहे व खुशखबर आहे. जर तुमच्या सर्वांचेही गॅस सिलेंडर कनेक्शन झाले असेल तर तुमच्या सर्वांसाठी ही मोठी बातमी व आनंदाची अपडेट असेल. आता तुम्हा सर्वांना गॅस सिलेंडरवर मोठा फायदा होणार आहे. ही वाढती महागाई, या वाढत्या महागाईच्या काळामध्ये गॅस सिलेंडरवर कसे नियम लागू केले जात आहेत आणि किमती कमी कशा केल्या जात आहेत, वाढत्या महागाईच्या या पार्श्वभूमीवरती सरकारकडून अशा अनेक उपाययोजना केल्या जात आहेत ज्या उपाययोजना आमच्यापर्यंत अजून तरी पोहोचलेल्या नाहीत. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर या पार्श्वभूमीवरती या वाढत्या महागाईच्या काळामध्ये, या वाढत्या लोकसंख्येच्या जगामध्ये सरकारकडून अनेक उपाययोजना केल्या जात आहेत, तरीही त्या उपाययोजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. बघा, जेणेकरून सर्वांना दिलासा मिळावा आणि त्यामुळे LPGच्या किमती कमी होतील, गॅस सिलेंडर कपात करून सर्वांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, Gas Cylinder New Rules, गेल्या काही महिन्यापूर्वी ऑगस्टमध्ये गॅस सिलेंडरच्या किमती 200ने कमी झाल्या होत्या, 200ने कमी केल्या होत्या आणि LPG gas cylinder 11 दुकानामध्ये उपलब्ध नसून ते 900 लाख विकले जात आहेत. यानंतर LPG gas सिलेंडरच्या किमती पुन्हा कमी करण्यात आल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारकडून LPG launch करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. बघा, गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कसा कप करण्यात आलेला आहे. LPG gas सिलेंडरची किमती कमी करण्यात आली असून तुम्हाला LPG gas cylinder फक्त 820 रुपयांना मिळणार आहे. पण विशेष बाब म्हणजे LPG gas सिलेंडरवरील सबसिडी वाढवण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
गॅस सिलिंडर सबसिडीमध्ये रुपये 300 दिले जाते, जेणेकरून तुम्हा सर्वांना LPG gas cylinder फक्त आणि फक्त 520मध्ये मिळू शकेल. ही काही छोटी गोष्ट नाही, ती तुम्हा सर्वांना खूप उपयोगी पडेल किंवा या ठिकाणी ते उपयोगाचं आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी LPG gas सिलेंडरच्या या दरामध्ये कशा पद्धतीने कपात करण्यात आलेला आहे आणि आजचा जो दर आहे गॅस सिलेंडरच्या बाबतीत LPG gas cylinder, तेही या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.